नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पशुसंवर्धन आणि विकास या चॅनलमध्ये. पुढं. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो होतो लोणी मार्केटमध्ये. तसा बाजार उद्याचा आहे, परंतु आज आपले जोडीदार व्यापारी यांच्याकडे काही टॉपचे हत्यार आले आहेत. त्या हत्यारांची मुलाखत घेण्याकरता आज आपण आलोय. तर हे सगळ्या गाय उद्या बाजारला विक्रीसाठी अवेलेबल आहे भाऊकडे. तर चला, या गायची माहिती माहिती विचारून घेऊ भाऊ. तर भाऊ, या गायबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
हा, ही पहिला रू आहे. पहिला रू आहे, सहा दात, 15 दिवस बाकी.
आहे किंमत काय सांगितली गायची?
किंमत जास्त नाही आहे तरी 91,000 रुपये.
तर मित्रांनो, 91,000 रुपये किंमत सांगितलेली आहे भाऊनी. तर समोर आल्यानंतर व्यवहार
कमी जास्त होण्यावर होऊन जाऊ.
तर मित्रांनो, 100% तुम्ही समोर आल्यानंतर तुमचा मान सन्मान हा 100% व्यवहारामध्ये राखला जाईल. तर चला, पलीकडची आपण दुसरी गाय बघू. तर भाऊ, या गायीबद्दल आम्हाला थोडी माहिती
ही दुसऱ्यांदा आहे, दाताला करदात, 25 लिटर मागले, त्याला पिळलेली आहे. आता 15 दिवस बाकी आहे.
सांगा. किंमत किती सांगितली?
1,05,000.
तर मित्रांनो, 1,05,000 रुपये भाऊनी गाय गाय किंमत सांगितलेली आहे. तर नक्कीच व्यवहाराला बसल्यानंतर किंमत ही कमी जादा 100% होणार.
डेन्मार्कचं वासरू भरलेलं आहे.
आणि त्यांनी क्वालिटी सिमेंट भरले डेन्मार्क. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर प्रत्येक गोट्यावरती डेन्मार्क, एबीएस झालं, ज्युपिटर झालं, हे सिमेंट प्रामुख्याने वापरलं जातं. त्यापैकी एक या गाईलाही भरलेलं आहे. नक्कीच कालवड झाली तर 100% टॉपची होणार. तर या पुढची गाईबद्दल आपण माहिती विचारून घेऊ.
ही सहा दात आहे, दुसऱ्या हाताला आहे. ही 22 लिटर पिळली.
आणि किंमत किती सांगितली भाऊ?
किंमत जास्त नाही खरी, 99,000 रुपये.
तर मित्रांनो, 99,000 रुपये या गाईची किंमत सांगितली. चला तर मग पुढची बघून घेऊ.
ही आरमाडा सिमेस आहे, आरमाडा.
तर मित्रांनो, एकदम क्वालिटी सिमेंट भरलंय गाईला आरमाडा. एक सध्याचं सिमेंट एकदम सध्याच्या क्वालिटीला टॉप चालतंय. प्रत्येक गोट्यावरती जे शेतकरी बांधवांना जे सिमेंट पाहिजे, आरमाडा झालं, एबीएस झालं, ज्युपिटर झालं, तर त्यापैकी याला आरमाडा भरलं. तुम्ही बघू शकता कारवडीची क्वालिटी कशी आहे काय.
दोन दात आहे दात.
पहिल्यावर कारवड आहे ना?
पहिला रू कालवड आहे, 15 दिवस जायचे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाईची क्वालिटी, गाईच्या बांध्याकडे बघू शकता तुम्ही, त्याच्यावर तुम्हाला अंदाज येईल गाई काय क्षमतेची.
4 तारखेच्या
तर चला, पुढची काय बघू.
ही आदत आहे.
मित्रांनो, ही आदत कारवड तुम्ही बघू शकता. भाऊ, किंमत किती सांगितली गायची?
हे सांगायला 1,01,000 रुपये.
दिवस किती भरले, काय महिना?
दिवस अजून 10 दिवस बाकी आहे.
मित्रांनो, ही का पहिलं कारवड आहे, ती 10 दिवस तिला अजून वेळ आहे. तुम्ही बघू शकता आजकाल टॉप कालवड. चला तर मग पुढची कालवड बघू.
ही दुसऱ्या हाताला, तिसऱ्या हाताला आहे, सॉरी, तिसऱ्या हाताला आहे, कडदातला आहे. ही 25 लिटर पिळली मालकांनी. याला एबीएस चा सिमेस आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, भाऊंनी 25 लिटर सांगितलेली, शेतकऱ्यांनी 25 लिटर त्यांना सांगितलेली आहे, परंतु थोडंफार मागं पुढे इकडे तिकडे होणारच आहे ते. आणि गाईला एबीएस सिमेंट भरलंय, जे सिमेंट सध्या चालू आहे. तर भाऊंचा आपण कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भाऊ, कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 8010142347, राहणार राहुरी.
गाव जोगेश्वरी आखाडा.
तर मित्रांनो, तुम्हाला अशा टॉपच्या वाघिणीची जर खरेदी करायची असेल तर भाऊनी दिल्ला कॉन्टॅक्ट संपर्क करून उद्याच्या लोणी बाजाराला या सगळ्या गाया विक्रीसाठी अवेलेबल आहेत. तरी भाऊंना संपर्क करा आणि व्यवहार करून घ्या. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज लोणी बाजारला आलोय. लोणी बाजार तसं उद्याच आहे, पण उद्यासाठी जेवढे हत्यार विकायला आहे टॉप टॉपचे, ते आज आपण तुम्हाला दाखवण्यासाठी खास बाजारमध्ये व्हिजिट करण्यासाठी आलोय. तर आपल्यासोबत आहे सत्तार भाई, त्यांच्याकडे टॉपचा हत्यार तुम्ही बघू शकता पाठीमाग. हत्याराला कुठेही नाव ठेवायची अजिबात काहीच म्हणजे काही विषयच नाही. क्वालिटी एकदम एक नंबर. आपण त्यांना विचारून घेऊ हत्याराबद्दल माहिती सगळी सविस्तर सत्तार भाई सांगतील. तर भाई, किती होता काय?
दुसऱ्यांदा.
आता किती दिवस राहिले खाली व्हायला?
10-12 दिवस राहिले.
दुधाची क्षमता किती?
30-32 लिटर दूध काढे.
तर मित्रांनो, दुसऱ्यांदा हे गाय जणायला की तर त्यांनी 30-32 लिटर क्षमता सांगितलेली आहे.
पहिला
तर त्यांना किंमत विचारू आपण. भाई, किंमत किती आहे?
हिची 1.90.
तर 1.90 किंमत सांगितलेली आहे. सांगायला काय आता भाईचा हत्यार आहे. भाईने 3 लाख रुपये जरी सांगितले तरी तुम्ही समोरला व्यवहाराला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे कमी जादा भावात होणार नाही. तर नक्कीच समोर आल्यानंतर व्यवहाराला बसल्यानंतर तुमचा मान सन्मान हा 100% राखला जाईल. तर भाई, व्यवहारात कमी जादा होणार नाही. तर तुम्हाला काय पाठ संपूर्ण फिरून दाखवायचे. सिमेन वगैरे खूप भरलं माहिती?
ABS.
तर मित्रांनो, सिमेन आहे एकदम टॉपचं भरलेलं आहे हत्याराला. बघू शकता काशी ठेवण वगैरे एकदम क्वालिटी मध्ये. मित्रांनो, आता बघितले काय तुम्ही या मालकांचे, यांचं नाव सत्तर वय आहे. तर यांच्याकडे आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारून घेऊ. भाई, तुमचा नंबर सांगा.
9673301126.
तर उद्या ही गाय लोणी मार्केटमध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर ज्या कोणाला गाय घ्यायची असेल त्यांनी 100% बाईला सत्तर भाई यांना कॉन्टॅक्ट करा. भाई, आपल्याकडे अजून गाय आहेत?
आहे ना गाय मग.
तर अजून बहीणकडे भरपूर गाय आहेत. अशा टॉप टॉपच्या गाय आहेत सगळ्या. अशा टॉपच्या वाघिणींच्या खरेदीसाठी बाईला संपर्क 100% करा. धन्यवाद. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलोय आपले राहुरी फॅक्टरीतील बंधू आहे त्यांच्या, आपण त्यांच्या दावणीला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता अगदी टॉपचे हत्यार आहेत. टॉपच्या हत्यारांची मुलाखत आपण आपल्या टॉपची व्यापारी घेऊन घेऊ. तर भाऊ, या गाईबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगा.
शेटी दुसऱ्या हाताची, सहा दात.
सहा दहा तिला 10-12 दिवस बाकी. मालकाने पहिलं रोज कराड आम्हाला सांगितलेले 22 ते 23 लिटर काढ मिळलेली.
तर मित्रांनो, शेतकऱ्याची गाय आहे, दुसऱ्या झोपेची त्यांनी सांगितलेली आहे 23 लिटर पिळलेली. भाऊ, किंमत किती होईल गायची?
तिची फायनल किंमत 81,000.
81,000 किंमत सांगितली, तर नक्कीच व्यवहारात बसले भाऊ 100% व्यवहारात तुमचा मान सन्मान 100% राखला. भाऊ, या गाईबद्दल सांगा.
शेटी दोन दाते, तिला अजून 12-13 दिवस बाकी.
दुधाची क्षमता किती आहे?
दुधाची क्षमता
मित्रांनो, 20 ते 22 लिटर या गाईची दुधाची क्षमता भाऊंनी सांगितली आहे. तर भाऊंना किंमत विचारून घ्या आपण गाईची.
तिची फायनल किंमत 1,05,000.
मित्रांनो, फायनल किंमत 1,05,000 रुपये सांगितलेली आहे, पण नक्कीच आता 1000 2000 रुपये तर इकडे 100% व्यवहारात होणार.
समोर आल्यावर कमी जादा.
चला तर मग पुढचे गाई बघू आपण. या गाईबद्दल सांगा.
ही तिसऱ्या वेताची, आता दाताला कडदात तरी मालकाने 25 ते 26 लिटर काही पिळे सांगितलं.
तर मित्रांनो, तुम्ही गाईकडे बघू शकता, डोक्याला लागण्यासारखी गाय आहे.
तिसऱ्या वेताची.
एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे. एक 25 लिटर शेतकऱ्यांनी गॅरंटी सांगितलेली आहे. भाऊ, किंमत किती आहे?
तिची 1.5.
तर मित्रांनो, या गाईची किंमत भाऊंनी 1.5 सांगितली. हिची व्यवहाराला बसल्यावर किंमत 100% कमी जास्त होईल. तर चला पुढचं बघू.
ही प्युअर जर्मन ब्रीडची कारलोड आहे. ही आता सेकंड.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सेकंड लॅक्टेशनला गाय आहे. जर्मन एकदम ब्रेडची कारवड आहे.
तिची पहिल्या हाताची पहिल्या वेताला पिल्लल तिनं 25 ते 27.
तर मित्रांनो, आता काय दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे.
आता सेकंड तिला अजून एक 7-8 दिवस घेणार.
भाऊ, खाली व्हायला आणि 8 दिवस साधारणतः सांगितलेलं आहे भाऊजी. तर किंमत किती आहे भाऊ गायची?
तिची फायनल फायनल किंमत 1.11ला देऊन टाकू.
1.11 किंमत सांगितलेली आहे आणि हत्याराच्या मानाने किंमत आहे व्यवस्थित सांगितलेली आहे. जर्मन ब्रीडची गाय आहे, तर तुम्ही बघू शकता. भाऊ, या गाईबद्दल सांगा.
ही तिसऱ्या वेताची गाई, दाताला कड दाते. ते मालकाने सांगितलं आम्हाला 30 लिटर गाय पिळी.
तर मालकाने 30 लिटर किंमत त्यांना सांग. शेतकऱ्याचे गाय आहे मित्रांनो, हे पण व्यापारी बंधू इथं.
30 लिटर सांगितले आम्हाला.
त्यांनी 30 लिटर शेतकऱ्यांनी सांगितलेली आहे. तर भाऊ, किंमत किती आहे भाऊ?
तिची किंमत फायनल 20 लाख.
तर मित्रांनो, 1,20,000 रुपये भाऊंनी किंमत सांगितलेली गायची. तर नक्कीच व्यवहाराला बसल्यानंतर कमी जादा होईल. या गाईबद्दल.
तिसऱ्या वेताची.
मित्रांनो, ही तिसऱ्या व्यापाची गाय आहे. भाऊ, किती दिवस खाली व्हायला तुला?
तिला 15 दिवस बाकी आहे. मालकाने सांगितलं 30 ते 32 लिटर गाय पिळलेली. आता तिसऱ्यांदा गाय खाली व्हायला.
तर मित्रांनो, तुम्ही गाई दाखवा एक मिनिट.
गायला अजून 15 दिवस बाकी.
तुम्ही गाईकडे बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी ज्याला तुम्ही म्हणता, टॉप क्वालिटीचं सिमेंटची ही गाय आहे. हिला जी होणार कारवड किंवा जे काही जे ब्रीड असेल ते एकदम टॉप क्वालिटीच होणार आहे. तुम्ही गाय बघू शकता सगळीकडून, सगळीकडून दाखव प्रेक्षकांना गाय.
अजून 15 दिवस बाकी आहे.
तर गाईला अजून 15 दिवस टाइम आहे. गाई जवळपास डोक्याला लागते. बघू गाईला सिमेंट वगैरे सॉर्टर भरलं नाही.
नाही ये बेच.
तर मित्रांनो, एबीएसचा एकदम क्वालिटी सिमेंट या ठिकाणी या गाईला तुम्ही बघू शकता. गाय जवळपास हाईट लागते, एकदम टॉप क्वालिटी. भाऊ, गायची किंमत किती सांगितली?
तिची फायनल फायनल 1,45,000.
तर मित्रांनो, 1,45,000 भाऊ फायनल सांगितली. फायनल मध्ये थोडंफार फायनल इकडे तिकडे होईल.
कमी जादा आल्यावर, समोर आल्यावर 31-31 पर्यंत देऊन टाकू.
भाऊ, तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा प्रेक्षकांना.
माझं नाव इरफान पठाण, मोबाईल नंबर 8459681879.
तर मित्रांनो, तुम्ही आता तुम्हाला जी दावण दाखवली इरफान भाई पठाण यांची, तर ही सर्व दावण उद्या लोणी बाजार या ठिकाणी अवेलेबल आहे विक्रीसाठी. तर ज्या कोणाला गाया घ्यायच्या असतील त्यांनी भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, भाऊ सोबत संपर्क करा. आणि असे टॉपचे हत्यारं जर घ्यायचे असेल तर भाऊला संपर्क नक्की करा. व्यवहारला बसणार तर किंमत त्यांनी जी किंमत सांगितली त्या किमतीत नक्कीच थोडाफार फरक 100% पडणार.
कमी जादा होईल, मान सन्मान होऊन जाईल.
धन्यवाद.
गाय बताओ, गाय बताओ.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आपले मित्र जब्बार भाई पठाण यांच्या दावणीला आपण आलोय. तुम्ही बघू शकता सगळ्या टॉपच्या वस्तू, या टॉपच्या चारही वस्तू उद्याच्या available आहेत. गाय दाखव. तर या तर मग आपण जब्बार भाई सोबत बोलून घेऊ. तर ह्या गाईबद्दल आम्हाला माहिती ना तुम्ही.
ही 25 लिटरची गाय आहे, ABS ज्युपिटरची 25 लिटर,
तर मित्रांनो, हिला सिमेंट भरलं एबीएस ज्युपिटरची 25 लिटर भाऊंनी गॅरंटी सांगितली.
25 लिटरची गाय.
आणि तुम्ही गायकडे बघू शकता, गाईचं 25 लिटर दूध आहे, हमखास निघणार आहे. तुमच्या सांभाळणीवर आहे सगळं, परंतु वस्तू एकदम टॉपची आहे. तर ती पाठीमागच्या गाईची
सांगायला 1 लाख रुपये आहे तिचे आणि 80 पर्यंत देऊन टाकू.
मित्रांनो, भाऊंनी एकदम शेतकऱ्यासाठी एकदम मनमोकळ्यापणाने किंमत सांगितली. 1 लाख रुपये सांगायला किंमत आहे. तसं भाऊ 80,000 पर्यंत जर किंमत अपेक्षित आहे भाऊला, किंमत आल्यानंतर 100% काय 80,000 रुपयाला दिले जाईल. तर भाऊ या गाय मित्रांनो, ही गाय तुम्ही बघू शकता. भाऊंनी भाऊ दुधाबद्दल सांगा आणि किती वेळा
ही 20 लिटर, 20 लिटर पिळलेली आहे. या झोपेला 21-22 लिटर काढणार आहे.
तर मित्रांनो बघू शकता गाय एकदम टॉपची आहे. भाऊ याला सिमेंट वगैरे कुठलं भरलं काय?
याला बी ABS ज्युपिटरचा टॉपचा भरलेलं.
तर मित्रांनो, सध्या जे सर्व शेतकरी बांधव आपल्या गोट्यावरती जे नवनवीन प्रयोग करताय, जनरेशन बद्दल म्हणा किंवा आपण नवीन नवीन सिमेंट भरताय क्वालिटी मधले, तर दोन्ही गायांना क्वालिटी मधले सिमेंट भरले.
ही आपली वेलेली गाय आपल्याकडे ही एक वेलेली,
तिला एबीएस आणि हिला ज्युपिटर भरलेलं आहे.
ही वेलेली गाय आता 14 लिटरवर आहे.
तर मित्रांनो गाय वेली, भाऊ किती झाले?
3 दिवस झाले जणून 14 लिटर दूध आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता खाली काय गोर आहे कारवड.
हे तिचं वासरू आहे, बरोबर आहे.
तर मित्रांनो खाली गोर आहे, तुम्ही बघू शकता. 3 दिवस झाले जणून आणि आता सध्या दूध किती चालू आहे?
आता 14 लिटरवर आहे.
14 लिटर दूध आहे. तर बाजारामध्ये जरा चाराच्या अडचणीमुळे दूध इकडे तिकडे होत असतं. ज्यावेळेस तुम्ही वाट्यावरती गाय सेट होईल, गाईकडे बघून गाई 100% 18 ते 19 लिटर दूध 100% काढेल.
ही बी 22 लिटरची मोठी HF ची गाय आहे.
तर मित्रांनो एकदम क्वालिटी मध्ये HF ची कालवड आहे. किती वेळा आहे आता ही जणायला?
ही सेकंड जनरेशनला आहे, दुसऱ्या वेताला आहे, दुसऱ्या वेतात.
तर मित्रांनो ही सेकंड लॅक्टेशनची गाय आहे. किती दिवस खाली व्हायला भाऊ?
हे 15 दिवस टाइम आहे.
तर मित्रांनो अजून 15 दिवस गाई व्हायला टाइम आहे. तुम्ही दूध क्षमता किती सांगितलेली गायची?
ही 20 लिटर पिळलेली गाय.
तर मित्रांनो 20 लिटरची क्षमता सांगितलेली भाऊनी. भाऊ किंमत किती गायची?
तिचे सांगायला 90,000 आहे, पण 70-75 पर्यंत देऊन टाकू,
तर मित्रांनो सांगायला 90,000 रुपये आणि जे व्यवहाराबाद नंतर कमी जादा होईल.
कमी जादा होईल.
70-75 भाऊची अपेक्षा आहे. 75,000 रुपये आले तर भाऊ 100% गाय देतील. तर या मग भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ आपण. भाऊ तुमचं नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर, माझं नाव जब्बार पठाण, मोबाईल नंबर 8080997603.
तर आता आपण बघितलेल्या चारही ज्या गाय आहेत टॉपच्या, तर त्या उद्याच्या लोणी मार्केटला म्हणजेच 19/11/2025 रोजी लोणी मार्केट या ठिकाणी इथे जो दवाखाना कृषी उत्पन्न बाजार समिती राहता, हा दवाखान्याचा बोर्ड लावलेला आहे.
त्याच्या समोर, त्याच्या समोर आहे.
त्या बोर्ड समोर आपल्या जब्बर भाई यांची चार गायांची दावण आहे इथं.
त्या गाड्या आपल्या आहे.
तर नक्कीच अशा टॉपच्या हत्यारांच्या खरेदीसाठी जब्बर भाई यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाया यांच्याकडून खरेदी करा. धन्यवाद. गाय दाखवा.
भेटल्या दिल्या जाते तुम्हाला.